मी शिवकुमार गुनोरे, पाहता आपण New Maharashtra Express News. मित्रांनो, आता आपण आलो आहोत पळसदेव बिजोडी गटामध्ये. सध्या जिल्हा परिषद आणि पंचायत समितीच्या निवडणुकांची रणधुमाळी indapurात सुरू आहे आणि आता पळसदेव बिजोडी गटातील उमेदवार बहा पंचायत समितीचे उमेदवार सुधीर पाटील आता आपल्याबरोबर आहेत आणि ते उद्धव बाळासाहेब ठाकरे या पक्षातून निवडणूक लढवत आहेत आणि पंचायत समिती आहेत, त्यांचं चिन्ह मशाल आहे आणि ते खरं तर एका शेतकऱ्याचे सुपुत्र आहेत, परंतु प्रशासनामध्ये काम करत होते. त्यांचे वडील शेती करत होते, काळ्या आईची सेवा करत होते. त्यांनी स्वतः स्वेच्छा निवृत्ती घेऊन त्यांना सुद्धा कुठेतरी आता लोकांची सेवा करावी असं वाटतंय. प्रशासनामध्ये सेवा केली आणि आता त्यांना लोकांची सेवा करावी या निवडणुकीच्या माध्यमातून, राजकारणाच्या माध्यमातून. पण सेवा करण्यासाठी सत्ता पाहिजे आणि सत्तेत कुठेतरी आल्यानंतर त्याशिवाय गोरगरिबांची सेवा करता येणार नाही. त्यांचं एक पतसंस्था आहे, त्या माध्यमातून ते लोकांची सेवा करतात. त्यांचं शिवशंभू पॅलेस आहे, तिथून ते लोकांची सेवा करतात आणि त्यांचा संपर्क दांडगा आहे. एरीवारी लोकांना ती आता निवडणुकीला उभा राहतीलच असं त्यांना माहिती नव्हतं, परंतु त्यांची सेवा मात्र अथक चालू असते. आणि त्यांना आता शिवसेनेने, उद्धव बाळासाहेब ठाकरे या शिवसेना या पक्षाने त्यांना तिकीट दिलं आहे, पंचायत समितीसाठी उभं आहेत आणि आपण त्यांच्यासाठी बोलणार आहेत. खरं तर उद्धव बाळासाहेब ठाकरे ज्यावेळेस मुख्यमंत्री होते त्यावेळेस त्यांनी शेतकऱ्यांसाठी कर्जमाफी केली होती आणि शेतकऱ्यांसाठी त्यांचा नेहमीच शिवसेनेचा कल शेतकऱ्यां शेतकऱ्यांकडे असायचा. आणि आता सुद्धा आपण त्यांच्यासाठी शेतकऱ्यांचा एक, आता ज्या भागात ते उभं आहेत तिथं बॅकवॉटरला शेतकऱ्यांचा एक शेतीचा प्रश्न, बॅकवॉटरचा प्रश्न निर्माण झाला आहे. त्या प्रश्नावर आपण बोलणार आहोत, कारण त्यांचे नेतेही शेतकऱ्यांच्या प्रेमाचे आहेत आणि स्वतः सुधीर पाटील हे उमेदवार ते सुद्धा शेतकऱ्याचे सुपुत्र आहेत आणि सध्या ते सुद्धा धरणग्रस्त आहेत आणि म्हणून त्यांच्यासाठी त्यांचा पक्ष काय करणार आहे शेतकऱ्यांसाठी, आपण त्यांच्याशी बातचीत करणार आहोत. या जाऊया, आपण बोलूया. नमस्कार. आता तुमचा जिल्हा परिषद आणि पंचायत समितीची रणधुमाळी सुरू आहे आणि आपण पंचायत समितीसाठी बिजोडी गटातून आपण उभे आहात. तुमची चिन्ह मशाल आहे, शिवसेनेच्या पक्षातून आपण उभे आहात, शिवसेनेने तुम्हाला उमेदवारी दिली आहे. पण खरं तर ज्या भागात तुम्ही उभे आहात, ज्या भागातलं मतदान तुम्हाला आहे, त्या लोकांचा एक महत्वाचा प्रश्न आहे की त्या आतापर्यंत शहात्तरला पुनर्वसन झालं, एकोणीशे शहात्तरला लोकांची घरं तिथून उठवली गेली, तिथं धरण झालं, नंतर लोकांचं पुनर्वसन झालं. आजही काही लोकांचे कुटुंब त्या पूर्ववत पदावर आलेली नाही. तेवढ्याच सरकारचं एक दुसरं संकट त्यांच्यावर सरकारने आणलेलं आहे. आसमानी संकट येऊ द्या, शेतकरी भेट नाही, परंतु हे सुलतानी संकट सुद्धा येतात शेतकऱ्यांवर. आपण सुद्धा एक शेतकऱ्याचे सुपुत्र आहात. आता कुठेतरी शिवसेनेमध्ये आपण काम करताय आणि जी गाळपेर म्हणून आहे, धरणात जी लोकांच्या जमिनी गेल्या, आता त्याची उतारी नाही, सरकारने त्या जमिनी संपादित केल्या. संपादित केल्यानंतर मात्र शेतकऱ्यांनी त्या जमिनी जी पाण्यात जाऊन ज्या जमिनी राहतात, म्हणजे जमिनी राहतात त्या, परंतु त्याचा उतारा नाही, त्या सरकारकडे आहे. पण त्या जमिनी शेतकरी खात होते आतापर्यंत. पण आता सरकारचं म्हणणं आहे की ह्या सरकारी जमिनी सरकारच्या ताब्यात घ्यायच्या आणि कुठल्या त्या कंपन्यांना द्यायच्या आणि त्या कंपन्यांकडून सरकार पैसा घेणार. ते झालं, सरकारचा प्रश्न सुटला, परंतु शेतकऱ्यांचं काय, याच्यावर तुमचा पक्ष नेमकं काय काम करणार?
मुळातच मी आपल्या सगळ्या जनतेला आव्हान करेन की जे उमेदवार किंवा जे सरकार स्थापन करणार आहे ते तर मूळ शे भूमिपुत्राचं किंवा शेतकरी पुत्रांचंच असलं पाहिजे. शेटजीचं सरकार असेल तर हे अशा गोष्टी होणारच आहेत. मुळात एकोणीसशे शहात्तरला आपण म्हणला पुनर्वसन झालं, त्या पद्धतीनं त्यावेळेस खूप अडचणी होत्या. आता चाळीस वर्षानंतर परत एक आसमानी संकट, तुम्ही म्हणताय तसं की त्या ज्या शिल्लक जमिनी राहिलेल्या आहेत त्या सरकार ताब्यात घेऊन खाजगी कंपनींना ते देणार आहेत. परंतु पुनर्वसन कायदा किंवा भूसंपादन कायदा काय सांगतो की जर जमीन संपादित केली एखाद्या प्रकल्पासाठी केली तर त्या प्रकल्पासाठीच त्याचा वापर झाला पाहिजे, त्याच्यासाठी दुसऱ्या प्रकल्पासाठी ती वापरू शकत नाही आपण. त्याच्यामुळे सगळ्या जनतेने उठाव करून जे जे ह्याच्यात बाधित आहेत त्यांनी उठाव करून हे सरकारच्या विरोधात आपण सगळा आवाज उठवला पाहिजे. त्याच्यासाठी आम्ही कुठलं तरी संवैधानिक पद आपल्याकडे असलं पाहिजे म्हणून मी ह्या क्षेत्रामध्ये आलोय. तसं तर राजकारण हा माझा पिंडच नाही, आमचं ऐंशी टक्के हे समाजकारणच चाललेलं असतं. परंतु या दोन महिन्यापासून गेल्या दोन महिन्यापासून बघतोय आपण प्रत्येकाला नोटीस यायला लागली, पुनर्वसनच्या जमिनी ताब्यात घेणार. त्याच्यापेक्षा अजून एक सांगतो, सरकारने आणखी एक मोठं असं केलेलं आहे की एक रुपया भाडे तत्वावर महाराष्ट्रातल्या चांगल्या गायरान जमिनी ह्या अदानी कंपनीला दिल्या. का आपल्या महाराष्ट्रामध्ये तेवढ्या लायक एकही माणूस नाही का की तो सौर ऊर्जाचा प्रकल्प उभा करू शकतो? का महाराष्ट्रामध्ये सगळेच म्हणजे आपल्या सीएम पासून ते खालच्या सामान्य व्यक्तीपर्यंत एकही लायक नाही का की जे आपण सौर ऊर्जा प्रकल्प उभा करू शकेल? परंतु ह्या जमिनी ह्या उद्योगपतींसाठी हे सगळं चाललेलं आहे. आता इथं जर बघितलं तर तुम्हाला इथं पण अदानीचे प्रकल्प दिसतील, मोठे मोठे सरकारी गायरानी जमिनी आहेत, मोफतमध्ये त्यांना दिल्या गेलेल्या आहेत. असं असं सगळं सरकारचं धोरण आहे. त्याच्यामुळं मुळात सरकारच हे भूमिपुत्रांचं असलं पाहिजे.
बरोबर, यांनी असा मुद्दा मांडलाय की सरकारने ज्या जमिनी कंपन्यांना दिल्या आणि या कंपन्या इथं आल्यानंतर शेतकरी त्यातून बाहेर निघायला तयार नव्हते, तर पोलीस बळाचा वापर करून त्या शेतकऱ्यांना त्यातून बाहेर काढलं गेलंय. एक एवढंच नाही तर दंडुक्याचा वापर करून सुद्धा काही ठिकाणी त्यातून शेतकऱ्यांना बाहेर काढलं गेलं. आणि आता भिगवण ते खाली कांजरगावपर्यंत, भीमानगरपर्यंत एक मोठा शेतकऱ्यांचा पट्टा आहे आणि त्या शेत गाळपिरीचा पट्टा आहे तो, आणि त्या पट्ट्यातून सुद्धा आता शेतकऱ्यांना बाहेर काढायचं सरकारचा प्लॅन चाललाय. याच्यावर सुधीर पाटील यांनी आता सांगितलं की आम्ही जर सत्तेत आलो तर शेतकऱ्यांचा प्रश्न नक्कीच सोडवू आणि शेतकऱ्यांचा प्रश्न सोडवला तर शेतकरी सुखाने घास खातील, ती ती कृपा नक्कीच शिवसेनेची असेल असं त्यांना असं त्यांचं म्हणणं आहे. मला सांगा, आज आपण घर टू घर प्रचार तुमचा सुरू आहे, लोकांशी संपर्क करताय तुम्ही, तुमचा संपर्क पहिलाच दांडगा आहे, शिवाय तुमच्याकडून लोकांना काय अपेक्षा आहेत आणि लोकांचा एवढं सारं देत असताना लोकांची तुम्हाला कसा रिस्पॉन्स आहे, लोकांचं काय मत आहे नेमकं?
लोकांचा एवढा चांगला प्रतिसाद आहे की मला अपेक्षाही नव्हती, त्याच्यापेक्षा पण जास्त चांगला प्रतिसाद आहे. आणि लोक मी उमेदवार त्यांच्यातलाच आहे आणि स्वतः उमेदवार आहे असे प्रत्येक जणाला वाटतंय आणि त्या पद्धतीनं सगळेजण माझे काम करतायत.
बघा, म्हणजे घरातला माणूस आहे आपल्या असं लोकांना वाटतंय. आणि का घरातला माणूस आहे वाटतं तर तर निवडणुकीसाठीच पुरतं नाही. आता काही उमेदवार निवडणुकीपुरतं येतात, भेटतात, संपर्क साधतात, फोन करतात, परंतु हे उमेदवार असे नाहीत की निवडणुकीला उभे राहतील का नाही हे त्यांनाच माहिती नव्हतं, शिवसेनेचं तिकीट मिळेल का नाही हे त्यांनाच माहिती नव्हतं, परंतु त्याच्या अगोदरच त्यांची लोकां लोकांकडे संपर्क आहे, लोकांची सेवा करतात ते, त्या सेवेचा नक्की त्यांना फायदा होईल असा त्यांना विश्वास आहे. मात्र New Maharashtra Express News.